ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम्. अभ्यास 14वा, त्यातील वाक्यानी आपण आज <clears throat> पाहणार आहोत. धडा आपण कालच समजून घेतलेला आहे. पहिलं वाक्य, यह यमुना का जल है. हे पाणी यमुनेचं आहे. मग षष्टी विभक्ती होत असताना कायम काय होतं? संबंध ज्यावेळी आपण दाखवतो त्यावेळी कायम षष्टी विभक्ती होत असते. यह पाणी, इदम जलम. मुद्दामून आता एतत न वापरता अदस आणि इदमच वापरूया. इदम जलम यमुनेच, च लागलं म्हणून झाली षष्टी विभक्ती. यमुनायाः अस्ति, हे पाणी यमुनेच आहे. इस वृक्ष के ये फूल है. या झाडाचे ही फुलं आहेत. या झाडाची, झाडाचा आणि फुलांचा संबंध आहे. अस्य वृक्षस्य ये फूल, इमानी पुष्पानी. थोडे शब्द पाठ पाहिजे बरं का हे दोन्ही पण. आत्ताच चान्स आहे, पाठ करून घ्या. जेव्हा धडा चालू आहे तेव्हाच ते पाठ होतील, पुढे गेल्यानंतर वेगळे शब्द असतील पाठ करायला. अस्य वृक्षस्य इमानी पुष्पानी संती. <clears throat> पुढे, बालक की यह पुस्तक है. बालकस्य इदम पुस्तकम नपुंसकलिंग असल्यामुळे नपुंसकलिंग शब्द आपण इदम घेतला. इदम पुस्तकम अस्ति. मग इदम पुस्तकम बालकस्य अस्ति म्हटलं तरी चालतं, बालकस्य इदम पुस्तकम असतं म्हटलं तरी चालतं, अस्ति पुस्तकम इदम बालकस्य म्हटलं तरी चालतं. कसंही म्हणा, संस्कृतमध्ये अर्थ तुमचा तोच राहतो.
बर, यह पुस्तक किसकी है? इदम पुस्तकम कस्य अस्ति. जसं प्रश्न विचारताना षष्ठी विभक्ती येणार, कारण की कोणाचे, हे पुस्तक कोणाचे आहेत ते. इदम पुस्तकम कस्य. पुढे, तुम यहाँ पर किस लिए रहते हो? तू या ठिकाणी कशासाठी राहतो? कारण सांगतात आणि कारण अर्थामध्ये सगळ्या विभक्त्या होतात, हे आपण काल पाहिलं होतं. तुम यहाँ पर, तुम भवान पण म्हणू शकतो आपण, त्वम म्हणूया. त्वम यहाँ पर, अत्र इथे, किस लिए, केन कारणेन किंवा केन निमित्तेन किंवा केन प्रयोजनेन. आणि जर तुम्हाला हेतू शब्द वापरायचा असेल, त्यांनी काय दिलेलं नाही हेतू वापरा, तर मग षष्ठी आपण करू शकतो. मग असं करतो, कस्य हेतोः, कस्य हेतोः वसती. तुम्ही असं वससी, तुम्ही असं म्हणा केन कारणेन किंवा कस्य हेतोः, कारण की हेतू शब्दाबरोबर षष्ठी विभक्ती होते असं आपण काल पाहिलं होतं. बर, पुढे <clears throat> समजलं नाही विचारा, विचारा. राम पिता को स्मरण करता है. आता खेदपूर्वक स्मरण करत असेल असं समजून रामः पितुः स्मरती. खरं तर पितरम यायला पाहिजे, पण आपण एक नियम पाहिला, जेव्हा दुःख खेदपूर्वक कोण स्मरण करत असेल तर कर्मामध्ये द्वितीया न होता षष्ठी विभक्ती होते. मैं धन के निमित्त जीता हूँ. सगळ्यांचं रहस्य या ठिकाणी गुपित ओपन करून टाकलेलं त्यांनी. मैं अहम, मी पैशासाठी जगतो. अहम धनस, धन कुठली पण विभक्ती घेऊ शकतो. धनस्य, धनस्मै चतुर्थी घेऊया, कुठली पण घेऊ शकता, असं काय नाही. धनस्मै निमित्ताय जीवामी, जीवामी, मी पैशासाठी जगतो. बर, 8. किंवा धनेन निमित्तेन, धनेन कारणेन, धनस्य हेतोः, काही लिहू शकता.
इस नगर के उत्तर और दक्षिण की ओर वृक्ष है. या नगराच्या उत्तरेला आणि दक्षिणेला झाड आहेत. या नगराच्या, अस्मात् नो, अस्य, अस्य नगरस्य, अस्य नगरस्य उत्तरतः दक्षिणतः, दक्षिणतः च वृक्षाः. एक आहेत का अनेक आहेत? अनेक आहेत, म्हणून वृक्षाः सन्ति. नाही. घर के ऊपर नीचे आगे और पीछे की ओर आग जल रही है. घराच्या वर खाली पाठीमागे पुढे आग जळत आहे. घराच्या, गृहस्य उपरिष्टात, उपरिष्टात वर, उपरिष्टात, अधस्तात, कॉमा द्यायची गरज नाही पण देऊया चला. अधस्तात, then पश्चात, पाठीमागे बोललं तरी चालेल. आणि अग्रे च अग्निः, अग्निः ज्वलती, जळत आहे. अग्निही जल, तो काय जाळत नाहीये, जळतोय फक्त. जाळतोय असं म्हटलं तर दहती येईल. एक काय आहे जळणे, दिवा काय करतो जळतो. आणि समजा एखादी गोष्ट आग जाळत असेल तर दहती. थोडासा फरक आहे. ज्वलती म्हणजे जळणे, दहती म्हणजे जाळणे. बर, पुढे पुस्तकों में गीता श्रेष्ठ है. आता आपण पुस्तकानाम पण म्हणू शकतो, कालच पाहिलं होतं, आणि पुस्तकेषु पण म्हणू शकतो, कारण की अनेकांमधून एकाला बाजूला करायचं आहे त्यावेळी तमः प्रत्यय येतो. पुस्तकेषु गीता, आता स्त्रीलिंग असल्यामुळे श्रेष्ठ तमा. कळलं नाही विचारायचं आहे, हे कसं ते कसं. 11. मूर्ख गुरु की निंदा करताय. वाव, म्हणजे जो मूर्ख असतो तो गुरुची निंदा नाही करत. रामभाऊ महाराज राऊत असं सांगत असतो, जो मूर्ख असतो तो गुरुची निंदा नाही करत, जो गुरुची निंदा करतो तो मूर्ख असतो. मूर्ख गुरुम निंदती. मूर्ख गुरुची निंदा करतो किंवा जो गुरुची निंदा करतो तो मूर्ख असतो. राम सज्जन की पूजा करता है. राम सज्जनम पूजा कर अर्चती. जे धातू गेलेत तेच वापरायचे, जे माहितीत ते नाही वापरायचे, जे गेलेत पाठामध्ये तेच. मगच सराव आपला होणार आहे. कृष्ण शोक करता है, अतिशय चुकीचं वाक्य आहे. राम सज्जन की पूजा करताय, आपण आपण वेगळं घेऊया काहीतरी.
अनुस्वार द्या ना. निंदती. ठीक आहे.
निंदती.
मूर्ख.
छान. निंदती स्वर्ण हा पाहिजे. हा, अर्जुन, धन्यवाद. अर्जुन शोचती. कृष्ण कस काय शोक करेल? 14. यती प्रभु को जपता है. यती ही प्रभुम जपती. हे सोपे सोपे वाक्य आहेत, हे यायलाच पाहिजे. 15. 15 वाक्य आहे, यह बालक उस बालिका से बात करता है. अयम बालकः, इयम इयम उस बालिका से, काय शब्द आहे बरं, दरवेळी माझंही अडतं. असौ अमु अमी उस बालिका से लिहूया आपण ते, बालिकाम आलपती. हा, मग आता उस बालिका, उस बालिका म्हणजे काय? दूरची आहे आणि दूरचा स्त्रीलिंग शब्द आपल्याला जावं लागेल अदस शब्दाच्या स्त्रीलिंगामध्ये, तो आहे अमूम. मी पण पाठ करतो उद्या. अमूम बालिकाम आलपती. 16. राम श्याम को बुलाता है. रामः श्यामम आह्वयति, बोलवणे. राम श्यामला बोलवतो. पुढे, यह फूल जमुना के जल जल में तैर रहा है. हे फूल यमुनेच्या पाण्यामध्ये तरत. ओके. इदम पुष्पम यमुना के जल में, यमुनायाः जले, यमुनाच्या पाण्यामध्ये तरती.
इदम पुष्पम यमुनायाः जले तरति. तू ईश्वर का ध्यान करता है. त्वम ईश्वरम स्म जपति. ध्यायति, जप करताय ना, ध्यायति. क्षम्यताम, क्षम्यताम. 19. काय होतंय, लयच गडबड चालली. राम धन चाहता है. रामः धनम अभिलषति. इच्छती जरी माहिती असलं तरी या पाठात जे गेलेलं आहे तेच आपण लिहायचं आहे. बर, पुढे. शेवटचं वाक्य, मूर्ख धन के निमित्त जीते है. सगळी पोल खोल करतात आज. मूर्खः धनस्य, मूर्खः धनस्य हेतोः जीवति. मूर्ख धनस्य हेतोः जीवति. धनेन निमित्तेन, धनेन कारणेन काही तुम्ही म्हणू शकता. धनम निमित्तम, धनात कारणात काहीही तुम्ही म्हणू शकता. बर, काही संधी ह्यांनी दिलेल्या आहेत, दोन तीन. ही सोपी संधी असल्यामुळे एक दोनच सोडवणार आहेत, बाकीचे तुम्हाला सोडवायचे आहेत. याचते आणि अधुना काय होणार आहे? फक्त द्विखंड येणारे मध्ये, बाकी काही नाही. याचते धुना एक. दुसरं हरेव त्यांनी दिलं होतं सोडून. अधिते अधुना, अधिते धुना. काय बरं याच्यामध्ये? काहीच नाही, फक्त ए अ च्या जागी द्विखंड होत आहे. रोचते अग्नी, रोचते ग्निही, पण ओळखता आलं पाहिजे. रोचते ग्निही म्हणजे रोचते अग्निही, अग्नी आवडतो. पुस्तके स्मिन म्हणजे पुस्तके अस्मिन. याचते अमुम, याचते अमुम, त्यास मागतो. आणि याच्या विरुद्ध त्यांनी सोडून दिलेले आहेत ते फक्त आपल्याला वेगळे करायचे. उदाहरणार्थ त्यांनी दिलेले एक दोन सांगतो. त्रायते धुना असं दिलंय त्यांनी. त्रायते धुना म्हणजे काय होईल? त्रायते अधुना, एवढंच, नथिंग.
लोके तिसऱ्या अध्यायामध्ये येतं बघा हे, लोकेस्मिन द्विविधा निष्ठा. लोकेस्मिन, लोके आणि अस्मिन, लोके अस्मिन. अशा प्रकारे आपण हा धडा संपवलेला आहे, समजून घेतलेला आहे.